ड्रोक बातनी। तटकरे आमचे नेते आहेत त्यांच्यावर टीका करणाऱ्या थोरेंमध्ये हिंमत असेल तर राजीनामा देऊन निवडणूक लढवावी राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारेंचं खुले आवाहन विधानसभेच्या निवडणुकीत भाजपसोबत होती म्हणून काठावर निवडून आले सुनील तटकर यांनी चिन्ह दिलं असतं तर तुमची जागा दाखवली असती असा टोला थोरवे यांना लगावत पास झालेले थोरवे आज तटकरेंवर टीका करत पुढच्या निवडणुकीत गोष्टी करत असलेले आमदार थोरवे यांच्यात हिंमत असेल तर राजीनामा देऊन पुन्हा निवडणूक लढा असं आवाहन राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी पत्रकार परिषदेत बोलताना केलंय आपण कसे उत्तर दिलं पाहिजे त्या सुद्धा आपण थोरवेनी सांगावं आम्ही शंभर टक्के मांडू आणि आता स्वतःला आवर्त घ्यावं आमच्या नेत्यांच्या चुकीच्या पद्धतीने टीका करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना आम्ही तशाच तसं उत्तर देऊ आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून थोरवे थोडे शिंदे गटाच्या शिवसेनेच्या आंदोलनाचा आम्ही जाहीर निषेध करतो त्यांनी पुन्हा आमच्या वाट्याला केलं तर त्यांना शेतात पोहोचतील त्याच्यापेक्षा कडव्या शेतामध्ये त्याचं उत्तर देऊ असं या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो त्याच पद्धतीने आपण सर्वजण तटकरी साहेबांची उलटी भिंती सुरू आहे तटकर साहेबांनी आणि त्याची उलटी गिनती सुरुवात असताना ती सुलटी करून दाखवली त्याची सुलटी गिनती सुरुवात असताना आणि त्यांची ती काही उलटी गिनती केलेली आहे आपण सुद्धा त्या गोष्टीची घाबरण्याची गरज नाही आपण जे म्हणताय बरेच शक्य होते म्हणून तटकरी साहेब खासदार झाले मी आता सांगू इच्छितो एक आठवा एकूण एकोणीसच्या आणि वीसच्या मध्ये तुम्ही त्यांच्या बरोबर होता तेव्हा सुद्धा तटकरी साहेब खासदार झाले होते परंतु तटकरी साहेबांनी जर

या टीकेचा समाचार घेण्यासाठी राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस संपर्क कार्यालयात पत्रकार परिषद आयोजित केली होती यावेळी प्रदेश सरचिटणीस भरत भगत एकनाथ धुळे युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे कार्याअध्यक्ष भूषण पाटील कर्जत खालापूर विधानसभा महिला अध्यक्षा सुरेखा खेडकर यांच्यासह कर्जत खालापूर प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते आमदार महेंद्र थोरवे पोलीस अधिकाऱ्यांवर टाकलेल्या दबावाची दोनशेहून अधिक स्टेशन नोंद सुधाकर घारेंनी माहितीच्या अधिकारात माहिती मिळवली असून अत्यंत खळबळजनक घटना आहे आमदार मतदारसंघात बेकायदा कामे करून दादागिरी करत असून बीडपेक्षा बिहारसारखी परिस्थिती असल्यानं या विरोधात मुख्यमंत्री गृहमंत्री यांच्याकडे तक्रार करणार असल्याचं घारे यांनी सांगत तटकरे साहेबांनी फक्त रुमाल खांद्यावर टाकला तर पळापळ सुरू झाल्याची टीकाही घारे यांनी केली आहे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक शिंदे गटानं स्वबळावर लढावी आम्ही ही तयार आहोत बघू कुणाची किती ताकद आहे असं खुलं आवाहन ही घारे यांनी आमदार थोरवे यांना दिलाय साहेबांची उलटी भिंती सुरू आहे तटकरे साहेबांनी अनेकांची उलटी भिंती सुरू असताना ती सुलटी करून अनेकांची तिथे उलटी गिंती केलेली आहे आपण सुद्धा ते घाबरण्याची गरज नाही आपण जे म्हणताय होते म्हणून तटकरे साहेब खासदार झाले मी आज सांगू इच्छितो एकोणीसच्या वीसच्या लोकसभेमध्ये तटकर साहेब खासदार झाले होते परंतु तटकर साहेबांनी जर ठरवलंय तर पुढच्या काळामध्ये तुम्ही अंदर होतात की नाही हे सुद्धा आपल्याला आपल्या मोठ्या एक प्रसंग तयार होईल आपण जे जे वाक्य उच्चारलेत उत्तर तुम्हाला जनता देईल हे सुद्धा या ठिकाणी मी सांगू इच्छितो आपण बघितलं असत तर तटकरे साहेबांनी त्यावेळी आमच्याकडे ऐकलं असत आणि तटकरे साहेबांनी आम्हाला घरा असणारे घरा चिन्हावर निवडून बोलण्यासाठी संधी दिली असती तर तुम्ही आमदार काय तुमची काय परिस्थिती झाली असती हे तुम्हालाच माहीत नाही सहा वर्षामध्ये कतक तालुक्यामध्ये चुकीच्या पद्धतीने लोकांच्यावर अन्याय होतात अत्याचार होतात ते आपल्याला सर्वांना माहिती आहे आज जास्त काय मी बोलणार नाही तर अधिक बरेच माझ्याकडून जोडशेहून अधिक स्टेशनदारीच्या एंट्री त्या स्टेशनदारीच्या एंट्रीला मी जर जगसाहेब केला तर धोरण साहेबांना या मतदार संघामध्ये तोंड सुद्धा जागा राहणार नाही अशा पद्धतीने अशा स्टेशन काय इथे आहेत कुठल्या पोलिसांना काय बोलले कुठल्या तहसीलदारला काय बोलले कुठल्या बांधकाम खात्याला काय बोलले कुठल्या बिरेवांना काय बोलले तुम्ही ऑफिशियल माहितीच्या अधिकाराखाली असलेला इंटरेस्ट फक्त मी तुम्हाला दाखवतोय आणि त्या माध्यमातून आपल्याला आपल्या समोर जो जी सगळी सांगितलंय ते तुम्हाला पूर्ण आधी तुम्ही पुढे सेट देणार आहे तर तुम्ही सर्वांनी त्याची तपासणी करून त्याच्या विभागाला त्यांची विचारणा करणं गरजेचं आहे मतदारसंघामध्ये जो अन्याय चाललाय तो त्यांचा रोजगाराचा विषय आहे आज छोटे साहेबांनी सांग या तालुक्यामध्ये स्वतः गुन्हेगार आहेत स्वतः गुन्हेगार अजून अनेक गुन्हेगार तयार करतात आजच्या तालुक्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची दहशत तयार करतात आज त्यांनी सांग आपल्या तालुक्यामध्ये इतकी मोठी अभाडीस आहे मतदारसंघामध्ये इतकी मोठी अमाडिस आहे मी ह्या पंचवीस पळांना किंवा या पंचवीस युवकांना मी रोजगार दिला त्याला मी परमन्ट दिलंय असं कुठल्याही पद्धतीचं त्यांनी एखादं उदाहरण या मतदारसंघाला दाखवायचं लोकांच्या करून टक्केवारी घ्यायची लोकांच्या कामामध्ये विकास कामामध्ये आजारे आणायचे तुम्ही मंजूर करून आणलेली कामे तुम्हीच करायची आणि महाराष्ट्रमध्ये आम्ही सुद्धा आहेत